हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच राहा. आणि आजचा आपला व्हिडिओ होणार आहे इयत्ता पाचवी करिता स्कॉलरशिप एक्झाम. तुम्हाला स्कॉलरशिप एक्झाम आता फेब्रुवारीमध्ये, जानेवारी फेब्रुवारीमध्ये कंडक्ट होणार आहे. तर तुमच्याकडे अजून तीन महिने आहेत एक्झामसाठी, ठीक आहे. तर नव्वद दिवस हे खूप कमी नसतात मित्रांनो, खूप दिवस आहे तुमच्याकडे. तुमचं जे अभ्यास राहिलेला आहे किंवा मग त्याला कसं तुम्हाला मॅनेज करायचं आहे, कसं तुम्हाला ते वेळेचं नियोजन करायचं आहे, विषय कसे मॅनेज करायचे आहे, तर ह्यासाठी नव्वद दिवस हे भरपूर आहेत. ओके, टेन्शन घ्यायचं नाही आहे. नव्वद दिवसात तुमची पूर्ण स्टडी ही होऊन जाणार आहे. तर ह्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे इयत्ता पाचवी करिता नव्वद दिवसांमध्ये तुम्हाला तुमचं अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, ठीक आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण नक्की बघा, नक्की तुम्हाला थोडीफार माहिती मिळेल किंवा तुम्ही ह्या व्हिडिओवरतून तुमच्या तुम्हाला जसं लागत असेल, तुम्हाला जशी ज्या विषयाची जास्त गरज असेल त्या विषयानुसार तुम्ही तुमचं ते जे मी सांगणार आहे ते टाइम टेबल किंवा ते मॅनेज करून घेऊ शकता तुमच्या अनुसार, ठीक आहे. तर हा व्हिडिओ पुढे नक्की बघा आणि शेवटपर्यंत बघत राहा. त्या त्यासाठी आपण आधी बघणार आहे अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेल्या आहेत आणि आता सध्या दिवाळीच्या ऑफर चालू आहे, दिवाळी धमाका ऑफर. ओके, तीन हजाराची बॅच, ही बॅच आहे तीन हजाराची, जी तुम्हाला सेव्हन्टी पर्सेंट ऑफ, ठीक आहे, सेव्हन्टी पर्सेंट ऑफ मध्ये म्हणजे हजार रुपयामध्ये आता मिळणार आहे. तर तुम्हाला लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्यायची आहे मित्रांनो. आणि बॅच जॉईन करायची आहे का, कारण की याचे खूप छान छान बेनिफिट्स आहेत. ह्यामध्ये तुम्हाला तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर बघायची सुविधा असणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, तसेच test series, e book, notes मोफत मिळणार आहे, व्हिडिओ डाउनलोड करायची सुद्धा सुविधा असणार आहे. ज्याने काय होणार आहे, तुमच्याकडे कुठं नेट नसले किंवा ते नीट चालत नसलं तरी तुम्ही ते डाउनलोड करून घेतल्यास तुम्ही ते कधीही बघू शकता. तसेच डिजिटल बोर्डवरती लेक्चर्स होणार आहेत, म्हणजे अशा प्रकारच्या डिजिटल बोर्डवरती तुमचे लेक्चर्स होणार आहेत, ज्यामध्ये खूप सारे एक्झाम्पल्स सोबत तुम्हाला सगळं काही मिळणार आहे, त्याच्याने तुम्हाला अभ्यासाला खूप सोयीस्कर होणार आहे. आणि शेवटचं म्हणजेच लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकतात. कधीतरी तुमचं लेक्चर तुम्ही अटेंड करायचं राहिलं किंवा तुम्हाला ते टॉपिक नाही समजलं तर ते लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकतात. अशा सर्व ह्या फॅसिलिटीज आपण ह्या बॅच मध्ये दिलेल्या आहेत, तर ते तुम्ही फक्त हजार रुपयामध्ये घेऊ शकतात. यांचा लाभ तुम्हाला फक्त आणि फक्त हजार रुपयासाठी हजार रुपयामध्ये मिळून जाणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऍडमिशन बुक करू शकता किंवा तुम्हाला अजून काही माहिती हवी असल्यास तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता. तर आता आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे. इयत्ता पाचवी मध्ये जर तुम्ही एक्झाम देत आहात स्कॉलरशिपची आणि आता नव्वद दिवसामध्ये तुम्हाला अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे तर त्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप हेल्प मिळणार आहे. तर आपण स्टार्ट करू. तर सर्वात आधी आहे तर सर्वात आधी आहे अभ्यासक्रम समजून घ्या. म्हणजेच तुम्हाला अभ्यासक्रम समजून घ्यायचा आहे मित्रांनो की तुमचा इयत्ता पाचवी मध्ये स्कॉलरशिप मध्ये अभ्यासक्रम काय असणार आहे. तर सर्वात आधी शिष्यवृत्ती परीक्षेत मुख्यतः खालील विषय असतात. कुठले विषय असतात हे तुम्हाला आधी बघायचं आहे. तर बुद्धिमापन चाचणी, भाषा चाचणी, त्यामध्ये तुम्हाला येणार आहे मराठी आणि इंग्रजी, ओके, आणि गणित, असे तीन विषय असतात मित्रांनो. तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे. आणि सर्वप्रथम तुमच्या पुस्तकांतील आणि सिलेबस मधील प्रत्येक घटक समजून घ्या. म्हणजे तुम्हाला हे सब्जेक्ट असणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे की पुस्तकामधील आणि सिलेबस मधील जे पण घटक आहेत तुमचे ते सर्व नीट समजून घ्यायचे आहेत. मग दुसरं आहे जे आपला मेन मुद्दा आहे, नव्वद दिवसांचं तुम्हाला नियोजन कसं करायचं आहे. तर सगळ्यात पहिला टप्पा, तर आपण ह्याला तीन पार्ट मध्ये विभागला गेलेला आहे. त्याच्यातला पहिला टप्पा आहे एक ते तीस दिवस संकल्पना समजून घेणे. म्हणजे तीस दिवसामध्ये तुम्हाला ती संकल्पना समजून घ्यायची आहे, कुठल्या सब्जेक्ट मध्ये काय टॉपिक्स आहेत आणि तुम्हाला त्यातलं काय करायचं आहे. म्हणजेच दररोज दोन ते तीन तास अभ्यास, मिनिमम तुम्हाला दोन ते तीन तास अभ्यास करायचा आहे मित्रांनो. दोन ते तीन तास पण भरपूर झाला अभ्यास, अं, खूप जास्त वेळ बसायची गरज नाहीये. दोन ते तीन तास खूप झालं, पण एवढा वेळ सुद्धा तुम्हाला एकाग्रतेने अभ्यास करायचा आहे. ह्यामध्ये बिलकुल मोबाईल, टीव्ही हे सर्व बघायचं नाही आहे, कारण की याच्याने तुमचा अभ्यास बरोबर होणार नाही. तर दुसरं आहे गणितातील मूलभूत संकल्पना स्पष्ट करा. गणितामधल्या ज्या पण संकल्पना असतात किंवा गणितातले सूत्र हे जे पण असतात ना मेन जे तुम्हाला लक्षात ठेवायला लागतात ते सगळं तुम्ही क्लिअर करा आणि ते स्पष्ट करा. बुद्धिमापनातील सोपे प्रश्न सोडवा. बुद्धिमापन मध्ये जे जे सोपे प्रश्न असतात ते तुम्हाला सोडवायला घ्यायचे आहेत आधी. भाषेतील व्याकरण आणि शब्द संग्रहावर लक्ष द्या. म्हणजे भाषा म्हणजे तुम्हाला आहे मराठी आणि इंग्रजी, तर ह्याच्यावरचे व्याकरण, ठीक आहे, आणि शब्द संग्रहावर लक्ष द्यायचं आहे. ह्या हा तुमचा आहे पहिला टप्पा, यामध्ये तुम्हाला एवढं काम करायचं आहे, ठीक आहे. तसंच आहे दुसरा टप्पा. दुसऱ्या टप्प्यामध्ये दिवस एकतीस ते साठ, ह्यामध्ये तुम्हाला प्रश्नसंच आणि सराव ह्यांची प्रॅक्टिस करायची आहे. प्रश्नसंच आणि सराव सोडवायचे आहे, म्हणजेच की दिवसाला एक मिनी टेस्ट द्या, म्हणजे एक छोट्या छोट्या टेस्ट तुम्ही स्वतःसाठी बनवायचे आहेत, छोट्या छोट्या टेस्ट तुम्ही द्यायचे आहेत, मिनी टेस्ट द्यायचे आहेत. मागील वर्षाचे पेपर सोडवा. ज्या मागील प्रश्नपत्रिका असतात मित्रांनो, किती तीन ते चार वर्षाच्या, मिनिमम तीन ते चार, पण असा बघायला गेलं तर मागील पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवलं तर तुमचा खूप जास्त फायदा असतो मित्रांनो. तर तुम्ही प्रयत्न करा की मागील पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवू शकले पाहिजे. त्याच्याने तुम्हाला प्रश्नांचा पॅटर्न कळतो, कुठले प्रश्न कसे असतात हे सर्व तुम्हाला त्यातून कळून जातं आणि तुम्हाला पुढे जो पेपर मध्ये परीक्षेमध्ये पेपर येतो तो खूप इझी जातो. तर मित्रमैत्रिणींसोबत क्विज खेळा, मजेत सराव करा. तर आपल्याला आपला अभ्यास खूप मजेशीर करायचा आहे, खूप छानपैकी आपल्याला लक्षात राहील असा करायचा आहे की नाही मित्रांनो. तर आपण आपल्या मित्रमैत्रिणींसोबत क्विज सुद्धा खेळू शकतात, म्हणजे तुमच्या प्रश्नां रिलेटेड क्विज तुम्ही एकमेकांसोबत खेळा, ज्याने तुम्हाला मज्जा पण येणार आहे, तुमचे प्रश्नांचे उत्तर सुद्धा तुम्हाला लक्षात राहणार आहे, कारण की हे सर्व एमसीक्यू पॅटर्न असणार आहे. तर तुम्ही यामध्ये क्विज खेळू शकतात आणि त्यामुळे तुम्हाला मजा सुद्धा येणार आहे. एंटरटेनिंग अभ्यास कसा करायचा हे तुम्ही ठरवायचं आहे. ओके, तसंच तिसरा टप्पा आहे दिवस sixty one to ninety, mock test आणि रिव्हिजन. मॉक टेस्ट आणि रिव्हिजन तुम्हाला करायचं आहे. यामध्ये तुम्हाला आठवड्याला दोन मॉक टेस्ट द्यायचे आहे. किती? Only two.
हफ्त्यामध्ये दोन मॉक टेस्ट द्यायचे आहे. चुकीचे प्रश्न, चुकीचे उत्तर का दिलं याचं विश्लेषण करा. म्हणजे जे तुमचं चुकीचं उत्तर असेल, समजा तुम्ही तुमची मॉक टेस्ट स्वतःच रेडी केलेली आहे, तर तुम्हाला स्वतःलाच ते टेस्ट परत त्यांचे उत्तर काय आहे हे तुम्हाला स्वतःला चेक करावं लागेल किंवा इतर फॅमिलीमध्ये कोणीही चेक केलं तरी चालेल, पण जे उत्तर तुमचे चुकले आहे त्याचं खरं उत्तर काय ते जाणून घ्यायचं आहे आणि ते जाणून घेतल्यानंतर ते उत्तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, तर हे आपलं सेकंड पॉइंट आहे, चुकीचे उत्तर जे होतं त्याचं खरं उत्तर काय ते जाणून घ्यायचं आहे, त्याला प्रॉपर तुम्ही समजून घ्यायचं आहे आणि ते लक्षात ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. तसंच तिसरं आहे पुनरावृत्तीवर भर द्या. म्हणजे जेवढा काही तुम्ही अभ्यास केलेला आहे मित्रांनो त्याला तुम्ही परत पुनरावृत्ती करा त्यांची, कारण असं व्हायला नको आपण नवीन टॉपिक घेत राहिलो घेत राहिलो आणि मागचं आपण विसरतोय, म्हणजे असं व्हायला नको. हे तुम्ही दर आठवड्याच्या एंडिंगला सुद्धा करायला पाहिजे. एंडिंग, आठवड्याची एंडिंग आली की जे आठवडाभर आपण अभ्यास केलेला आहे त्याचं पुनरावृत्ती करायचीच आहे. तसेच ह्या आठवड्यामध्ये सुद्धा तुम्हाला पुनरावृत्तीवर भर द्यायचा आहे. जे तुम्ही नव्वद दिवसामध्ये अभ्यास केलेला आहे किंवा ज्या तुमच्या चुका झालेल्या आहेत त्या सुधरवून ते सर्व लक्षात ठेवायचं आहे आणि जे स्टार्टिंग पासूनचा तुम्ही अभ्यास केलेला आहे त्याची पुनरावृत्ती तुम्हाला इथं करून घ्यायची आहे. आणि हे खूप जास्त हार्ड नको जायला, यासाठी तुम्ही काय करायचं आहे की आठवड्याच्या एंडिंगलाच जेवढं तुम्ही स्टडी केलेलं आहे ना मित्रांनो ते तेव्हाच्या तेव्हाच रिवाइज करायचं आहे. ज्याच्याने काय होणार आहे, तुमचं डबल टिबल रिवाइज होत राहिलं तर ते तुम्ही विसरणारच नाही. ठीक आहे, तसंच पुढचं आहे आपलं एक दिवसाचे नियोजन. म्हणजे तुम्हाला प्रत्येक दिवशी नियोजन कसं करायचं आहे हे आता मी माझ्या मनाने तुम्हाला करून दिलेलं आहे, पण तुम्ही तुमच्या मनाने म्हणजे तुम्हाला कुठला सब्जेक्ट हार्ड वाटतो तशा प्रकारे तुम्ही हे नियोजन करू शकता. तर सर्वात आधी हे फक्त एक काय आहे, एक्झाम्पल आहे. ह्या एक्झाम्पल वरती तुम्ही सुद्धा तुमचं बनवू शकता टाइम टेबल. तर ह्यामध्ये असं आहे की सकाळी तीस मिनिटं गणिताला दिलेत आपण, ठीक आहे, प्लस तीस मिनिटं बुद्धिमापनला दिले, म्हणजे हे दोन मिळून आपल्याला सकाळी किती तास करायचा आहे अभ्यास, एक तास. ठीक आहे, सकाळचा एक तास गणित आणि बुद्धिमापन. ठीक आहे, दुपारी एक तास भाषा विषय, ठीक आहे, हा एक तास.
जसं मी तुम्हाला सांगितलं, दिवसाचे दोन ते तीन तास तुम्ही अभ्यास करायचा आहे, तर दिवसाचे तीन तास तुम्ही अभ्यास कसं करायचा आहे? कंटिन्यू दोन तीन तास बसायचं नाहीये, ज्याच्यात तुम्हाला बोर होईल असं बिलकुलही अभ्यास करायचा नाहीये. अभ्यास एकदम हसत खेळत खूप छान माइंड फ्रेश असताना तुम्हाला करायचा आहे. म्हणून आपण हा टाइम टेबल ठरवलाय. सकाळी तुम्हाला एक तास करायचा आहे, तसेच दुपारी एक तास करायचा आहे आणि त्यामध्ये आपण सब्जेक्ट वाटून घेतले आहे. तुम्हाला कुठला सब्जेक्ट हार्ड वाटत असेल त्याला थोडासा टाइम वाढवून घेतला तुम्ही तरीही चालणार आहे. तसेच संध्याकाळी एक मॉक टेस्ट किंवा जुन्या प्रश्नपत्रिका, प्रत्येक दिवशी पाच मिनिटे आज काय शिकलं यावरती स्वतःशी चर्चा करा. संध्याकाळी तुम्हाला कंपल्सरी एक मॉक टेस्ट द्यायची आहे आणि शेवटचे जे पाच मिनिटं असणार तुम्ही शेवटी एक फक्त पाच मिनिटं विचार करायचा आहे, आज तुम्ही काय काय शिकले किंवा काय काय तुम्ही लक्षात ठेवलंय आणि कुठला तुमचा आज अभ्यासक्रम हा कव्हर झालेला आहे, आणि ते असं लक्षात ठेवायचं आहे की ते तुम्ही नेक्स्ट टाइम विसरले नाही पाहिजे. तसंच आपला पुढचा पॉइंट आहे काही खास टिप्स, म्हणजे काही टिप्स आहे ज्या तुम्ही तुमच्या रोजच्या दिवसांमध्ये जर यूज केला तर तुम्हाला फायदा होईल. जसं की वेळेचे योग्य नियोजन ठेवा, रोज थोडा थोडा वेळ मनोरंजनासाठी पण ठेवा, ज्याने तुम्ही बोर होणार नाही, तुमचं माइंड हे फ्रेश राहणार. तसंच पालकांनी दररोज पाच मिनिटाचा संवाद ठेवा, काय शिकलं, काय कठीण वाटतं हे सगळं आपल्या मुलांना विचारा, ज्याने त्यांना थोडीशी हिंमत मिळेल, ठीक आहे मी हे सगळं केलेलं आहे, आणि त्यांचं प्रोत्साहन अजून वाढवा. तसंच एखादा विषय समजला नाही तर लगेच विचारणे थांबवू नका. एखादा विषय तुम्हाला नाही समजला तर मित्रांनो तुम्ही तुमच्या शाळेत टीचरला सुद्धा विचारू शकतात, पण हे कुठेही थांबू द्यायचं नाहीये आपलं स्टडी, आणि तुम्हाला ते प्रयत्न करत राहायचंय, स्टडी करत राहायची आहे. ठीक आहे, तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असणार तर लाईक करा, शेअर करा आणि ह्या व्हिडिओनुसार जर तुम्ही अभ्यास केला तर मला वाटतं तुमचा पूर्ण हा अभ्यासक्रम होऊन जाणार आहे कंप्लीट नव्वद दिवसाच्या आत, आणि त्यासोबत तुमच्या जुन्या प्रश्नपत्रिका सुद्धा यामध्ये कव्हर होऊन जाणार आहे. तर हे खूप चांगल्या प्रकारे मला वाटतं तसं मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. अजून यामध्ये काही चांगलं करता येईल तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता, किंवा तुमचं रोजचं टाइम टेबल कसं आहे किंवा तुम्ही कसा अभ्यास करता ते सुद्धा तुम्ही आम्हाला कळवू शकतात, कमेंट करू शकतात.
आणि ज्याला बॅच जॉईन करायची असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आता दिवाळी धमाका ऑफर चालू आहे, सेव्हन्टी पर्सेंट ऑफ मध्ये तुम्हाला बॅच मिळून जाणार आहे फक्त आणि फक्त हजार रुपयामध्ये. तर लवकरात लवकर बॅच जॉईन करा आणि बॅचच्या हे बेनिफिट्सचे तुम्ही लाभ घ्या. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच जर चॅनलला OO Academy School Exam या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.